राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, इकडल्या साईडला दिवस निघालाय. सकाळचे सात सव्वा सात वाजते. इतकं खतरनाक व्ह्यू दिसायला का नाही सकाळ सकाळचं, आयुष्यपत काय सांगू नका, कारण सगळं हिरवंगार हॉलती राहणं. आणि सकाळ सकाळी आपली ज्वारीला पहिलं पाणी चालू आहे. पक्ष्यांचा मस्त चिवचिवाट तुम्हाला ऐकू येत असेल. तर सकाळ सकाळी पाणी लावले, पहाटेची जवळजवळ पाच वाजता लाईट आली आहे. तर इकडून आपण देत आलोय, पाणी चालू आहे ज्वारीला आपलं पहिलं. तर मस्त व्ह्यू वाटायला, एकदम भारी प्रसन्न वाटायचं सकाळ सकाळी, हिरवंगार कसं काय दिसायला हे का. तुम्हाला कसं दिसायला व्ह्यू माहीत नाही, पण बघा सगळी हिरवंगार पसरा. तर मोबाईल कॅमेऱ्यात बघण्यापेक्षा रिअलमध्ये बघण्यात एकदम भारी वाटायला. इकडल्या साईडला दिवस आलाय, अधूनमधून असं बगळे हो किडे खायला हे ती यायला ती हे का हो. तर सकाळ सकाळचा व्ह्यू आहे, एकदम मस्त वाटायला. तर चालू आहे सकाळ सकाळी आपलं ज्वारीला पाणी, म्हणलं सकाळ देऊन घ्या. आता वीस पंचवीस दिवस आज पूर्ण झालं. एकाल्या साईडला हो का आपली मोटर चालू आहे आणि लावले ज्वारीला पहिलं पाणी. तर मस्तपैकी आले ज्वारी बी बऱ्यापैकी आहे का, असं हिरवगार दिसायली. तर चालू आहे म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून दाखव का पक्षी. तर लाईट गेली मित्रांनो, आपण निघालो आता विहिरीकडे जाऊ, विहिरीला मोटर चालू करू. तर कधी गेल्या माहीत नाही आपल्याला बी, आपण बी वरी बैलाला पाणी वैरण करायला तो, त्यामुळे उशीर झाला भरपूर. तर बघू विहिरीत पाणी बी किती आहे, पाणी आहे भरपूर. आता तर पाणी काय निघायचा विषय नाही, तर एवढं पाणी आहे, तर पाणी आहे भरपूर. तुम्हाला आता दिसायला का नाही कॅमेऱ्यात काय माहीत नाही, पाणी आहे. तर बघू चला मोटर चालू करून घेऊ. तेवढं राहिलेलं दोघं एक पाच सात पट्टी राहील ती, आज थोडंसं होईल ना राहील. तरी गेल्या साईडला ऑटो चालू केलाय, मोटर चालू होईल आता आपण जाजिक ना. तर चला थोडं राहिले पाच सहा पट्टे आपण भिजवून घेऊ. आता बराच उशीर झाला आहे, जवळजवळ दहा वाजत आले ते, दहा सव्वा दहा. आपण काय व्हिडिओ काढायला नाही, कारण आपल्याला वरचे बी कोट्यावरचे भरपूर काम होते, त्यामुळे थोडीशी मोटर थोडे वेळ बंद केली ती. तर ऑटो उचलला, मोटर चालू झाली. तर अशा पद्धतीने ज्वारी आहे त्या जवळजवळ आपल्या ज्वार पंचवीस दिवस पूर्ण झाले. ते म्हणलं असाच एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता पुढला कॅमेराने मी व्हिडिओ करणार बरं का, कारण आपला पुढला कॅमेरा मोबाईलचा खराब झाला आहे. तर असू द्या, चला ब्लॉग कंटिन्यू.